हे बघा, जरांगे खरं तर निव्वळ नौटंकी माणूस आहे. समाजाला आणि सरकारला कसं वेठीस धरायचं, कसं समाजाला वेड्यात काढायचं हे जरांगेला माहीत झालंय. खरं जरांगेचं उपोषण म्हणजे कुठतरी म्हणजे दिशाभूल करणारं उपोषण असतं. जरांगेचं उपोषणच नाही, जरांगे गोधडीतून काजू बदाम खाऊन उपोषण करणारा कुठतरी नौटंकी बहादर माणूस आहे. आणि जरांगे खरं जर उपोषण ओरिजिनल जरांगेने केलं ना तर जरांगे 2 दिवस सुद्धा उपोषण करू शकत नाही. मागच्या वेळी आपण पाहिलंय जरांगे दुसऱ्या का तिसऱ्या चौथ्या दिवशी सलाईन लावून घेऊ लागला. म्हणजे जरांगे सलाईन लावून घेतो त्याला उपोषण म्हणत नाही. आणि सरकारने सुद्धा याकडे आता दुर्लक्ष केलं पाहिजे. खरं तर या राज्य सरकारला ओबीसीनं भरभरून मतदान दिलंय, त्यामुळं ओबीसी साठी ओबीसीच्या विरोधात सरकार निर्णय घेणार नाही आणि जरांगेचं कुठं काय म्हणणं आहे ते कुठेही साध्य होणार नाही. कारण यापूर्वी जरांगेने किती आंदोलन केले आणि त्यातून जरांगेने काय साध्य झालंय हे आम्हाला सांगावं. कारण संविधानाच्या विरोधात कुठलेही निर्णय घेता येत नसतात आणि ते सरकारला घेताही येणार नाहीत. त्यामुळे जरांगेने उपोषण केला काय आणि जरांगे गोधडीत झोपला काय, जरांगेचा काहीही फायदा होणार नाही आम्हाला माहित आहे.